माझा पूर्वी हात इतकाच जात होता, परंतु आता माझे दोन्ही हात वरपर्यंत चांगल्या रीतीने जातात. माझं असंही होता येत नव्हतं, उजव्या अंगावर झोपताही येत नव्हतं, भयंकर वेदना व्हायच्या. त्यांच्या या म, थेरपीने मला बराचसा फरक पडला आहे. माझा हात पण उंच जातोय आणि मला कुठल्याच प्रकारच्या वेदना होत नाही आहे. मी संदीप गुलाबराव गायकवाड, राहणार अहिल्यानगर. अं, मला सर्वायकल पेन्स आणि माझ्या खांद्यामध्ये थोडा जर्क आला होता. त्या अनुषंगाने मी बऱ्याच ठिकाणी औषध उपचाराचा प्रयत्न केला, पण मला काही फरक पडला नाही. नंतर केअरच्या सेंटरमध्ये तारकपूर या ठिकाणी आलो असता त्या ठिकाणी डॉक्टर शादाब सरांनी मला खूप चांगले उपचार केले आणि पहिल्याच सेटिंगमध्ये मला पन्नास टक्के फरक पडलेला आहे. आप स्पाईनचा काही त्रास असेल, हाडांचा काही त्रास असेल, त्यांनी डॉक्टर शादाब अं, यांच्याशी संपर्क करावा. अगदी उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी माझे उपचार केलेले आहेत आणि मला अं, भरपूर फरक पडलेला आहे.